नमस्कार, मी आपला Yogiraj Deshmukh आपल्याला सांगू इच्छितो की काही दिवसापूर्वीच, दोन तीन महिने झाले असतील, माननीय आयुक्त साहेब जेव्हा नवीन मॅडम आल्या त्यांनी आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या एंट्री गेटपाशी जो कल्याणहून रोड होतो तिथे एक आर्यन मॅन म्हणून उभा पुतळा केला होता. आपण त्या पुतळा बघू शकता. बघा वरती दाखवा, ते पुतळा दाखवा. आणि ते पुतळ्याचं काम या कंपनीला दिलं होतं वाटतं, काय ओरियन कंस्ट्रक्शन कंत्राटदार या कंपनीला दिलं होतं वाटतं. अजून दोन महिने पण तो व्यवस्थित पुतळा उभा नाही राहिला. त्याची परिस्थिती बघा, लाखो रुपये खर्च करून जो पुतळा उभा केला तो आज पुतळ्याची व्यवस्था बघा, बघा पुतळ्याची अवस्था बघा. पाठीमागचं जे आहे ते सगळं ढासळून पडलं. हेच जर कोणाच्या अंगावर पडलं असतं, कोणत्या गाडीवाल्याच्या अंगावर पडलं असतं, हे जे बोर्ड आहे आज तो कोणाच्या अंगावर पडला असता, कोणत्या गाडीवाल्याच्या अंगावर पडला, किती मोठी दुर्घटना झाली असती. तर माननीय आयुक्त मॅडमला माझी विनंती आहे, लवकरात लवकर ज्या कंपनीने बनवलं होतं त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. बघा कशी परिस्थिती आहे, म्हणजे खड्ड्याने तर माणूस भीतीने आहेच, खड्ड्याच्या भीतीत तर माणूस आहेच, पण हे जर अंगावर पडलं महानगरपालिकेचं काय, माणसाला पूर्णपणे कसं संपवायचं हा प्रयत्न महानगरपालिकेने हाताशी धरला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.